नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
30 तारखेला या राज्यातलं पहिलं एवढं मोठं संमेलन, ज्याचं नाव भागवत सत्संग आहे, सनातन राष्ट्र संमेलन म्हणून हे ओळखलं जाईल. आणि ह्या भागवत सत्संगामध्ये आदरणीय अनिरुद्धाचार्यजी महाराज यांचं या ठिकाणी 3 दिवस प्रवचन होणार आहे. कथाकार आहेत वृंदावनवरून, त्यांना आम्ही खास आमंत्रित केलेलं आहे. आणि प्रामुख्यानं गोवर्धन पर्वत ही थीम घेऊन कृष्णावर आधारित सत्संग आणि प्रवचनाचा त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी 3 दिवस आम्ही आयोजित केलेला आहे. या 3 दिवसाच्या सत्संगमध्ये कृष्णाची वेगवेगळी माया, कृष्णाची लीला आणि अजूनही जी माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत गाण्याच्या स्वरूपात म्हणा, कवितेच्या स्वरूपात म्हणा किंवा कथेच्या स्वरूपात म्हणा पोहोचवायचं काम, पवित्र काम आदरणीय अनिरुद्धाचार्य महाराजजी करणार आहेत. आणि या प्रसंगी उपस्थित असलेल्या आमच्या मीरा भाईंदरमधील सगळ्या नागरिकांना आशीर्वाद देण्यासाठी मीरा भाईंदरमध्ये पहिल्यांदाच सद्गुरू शंकराचार्य स्वामीजी सदानंद सरस्वतीजी महाराज जे शंकराचार्य आहेत, ह्या जगातील सर्वात मोठे शंकराचार्य म्हणून ज्यांची ओळख आहे, ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. राम मंदिराच्या उभारणीमध्ये किंबहुना राम त्यांच्या साक्षीनं राम मंदिर निर्माण कार्यामध्ये प्रधानमंत्र्यांनी आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी स्वतःला वाहून घेतलं होतं, ते आदरणीय गोविंदगिरीजी महाराज हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सद्गुरू वासुदेवाचार्यजी महाराज आणि त्याचबरोबर आमचे ह्या ठाणे जिल्ह्याचे आणि प्रामुख्याने महाराष्ट्राचे तुंगारेश्वर मंदिरावर ज्यांनी आपलं स्वतःचं जीवन बालवयातच आपलं स्वतःचं जीवन ज्यांनी सर्वसामान्य जनतेसाठी अर्पण केलं, ते बालयोगी सदानंद महाराज हे सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजींना रामलल्लाच्या प्रतिष्ठापना ज्यांच्या उपस्थितीमध्ये आणि ज्यांनी मंत्रोच्चारण केलंय ते बीडचे असलेले, परंतु सध्या अयोध्येचे मुख्य पुजारी असलेले आदरणीय ज्योतकर गुरुजी हे या प्रसंगी उपस्थित राहणार आहेत. तर 3 दिवसाचा हा 28, 29, 30 तारखेला सत्संग आणि प्रवचनाचा कार्यक्रम होत असताना राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे 30 तारखेला सायंकाळी 7 वाजता या सत्संगाला भेट देण्यासाठी आणि या संत महंतांचे आशीर्वाद घेण्यासाठी, मीरा भाईंदरच्या जनतेला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि त्यासाठी मीरा भाईंदरमध्ये पहिल्यांदाच एवढा मोठा मंडप बांधण्याचं काम सुरू आहे, जे आपण बघताय 30 ते 40 हजार लोक बसतील अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि पहिल्यांदा अशा प्रकारचं काम ह्या मीरा भाईंदरमध्ये स्वर्गीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे मैदानावर आम्ही आयोजित केलेलं आहे. त्यामुळे ह्या सत्संगाचा आणि ह्या कार्यक्रमाचा लाभ आपण सगळ्यांनी घ्यावा अशी विनंती आपल्याला ह्या भागाचा आमदार म्हणून मी करत आहे. भाई और बहनों, सबसे पहले आप सभी लोगों को धन्यवाद देता हूं कि पहली बार मैंने इस स्वर्गीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाला साहब ठाकरे मैदान पे इस पत्रकार परिषद का आयोजन किया. ये इसलिए किया ताकि यहाँ पे जो भव्य काम चल रहा है, आप सभी लोगों को पता चले कि यहाँ पे किस तरह से काम हो रहा है और किस तरह से ये पूरे इंडिया की नंबर 1 की जो कंपनी है, इवेंट कंपनी, उनको मैंने यहाँ पे आमंत्रित किया और उनको ये काम मैंने दिया. तो इनके माध्यम से ये भव्य मंडप हो रहा है जहाँ पे 30 से 40 हजार लोग बैठ सकेंगे. कुर्सियों की और जो गाते हैं उनकी भी व्यवस्था यहाँ पे की गई है ताकि लोग यहाँ पे आके जो प्रवचन होगा, जो सत्संग होगा, उसका लाभ ले पाएंगे. मीरा भाईंदर के बहुत सारे लोगों ने हमें धन्यवाद भी बोला है कि आपने पहली बार इतना बड़ा सत्संग यहाँ पे आयोजित किया. इसका मतलब यह है कि वृंदावन से पहली बार अनिरुद्धाचार्य जी महाराज जो मीरा भाईंदर में आ रहे हैं और हमारी गोवर्धन पर्वत की जो कल्पना है, हमारी संकल्पना है, उसके ऊपर आधारित कृष्ण लीला के ऊपर उनका प्रवचन होगा और वो सार सुनाएंगे, जिसकी वजह से वो गानों के साथ और मंत्रों के साथ अपना जो जीवन चरित्र है वो यहाँ पे उनके माध्यम से सभी लोगों को सुनने मिलेगा. ये 28, 29, 30 को दोपहर 3 बजे से शाम को 7 बजे से सत्संग होगा. मगर साथ ही में हमारे आदरणीय जगतगुरु शंकराचार्य स्वामी जी सदानंद सरस्वती जी महाराज जो इस दुनिया के सबसे बड़े शंकराचार्य हो, पहली बार इस मीरा भाईंदर शहर में आप सभी लोगों को और मीरा भाईंदर की जनता को आशीर्वाद देने आ रहे हैं। साथ ही में हमारे स्वामी गोविंद गिरी जी महाराज, जिनका राम जन्मभूमि मंदिर न्यास में बहुत कोषाध्यक्ष है और बहुत ही बड़ा योगदान है कि उनके माध्यम से राम मंदिर बन पाया. और हमारे आदरणीय श्री सदगुरु सदानंद सरस्वती जी, वो तो है ही, मगर साथ ही में सदगुरु अपने वासुदेवाचार्य जी, इनका भी आगमन यहाँ पे होने वाला है. साथ ही में हमारे थाने जिला के सभी आगरी, कोली और खासकर हमारे सभी समाज के गुरुजी, जिन्होंने अपने बचपन में ही पूरा बाल योगी के रूप में अपने आप को समाज के लिए।
अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.